I N S विक्रांतवर नौसैनिकांसोबत पंतप्रधानांनी साजरी केली दिवाळी. नौसैनिकांना संबोधित करताना देशाचं सैन्य सामर्थ्य पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. देशाच्या सर्व सुरक्षा दलांमधील अतुलनीय समन्वयानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला तत्काळ गुडघे टेकावे लागले असं सांगत पंतप्रधानांनी केला सर्व सेना दलांचा गौरव. भारताला जगात आघाडीचा संरक्षण निर्यातदार बनवण्याचं ध्येय, भारताचं विज्ञान, समृद्धी आणि सामर्थ्य मानवतेची सेवा आणि संरक्षणासाठी असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांनी देखील लडाखमध्ये जाऊन हवाई दल आणि लष्कराच्या जवानांसोबत साजरी केली दिवाळी. विकसित महाराष्ट्र खालील सल्लागार समितीची मान्यता, महाराष्ट्राचं हे विजन डॉक्युमेंट साकारणार विकसित भारताचं स्वप्न, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. विविध आरोग्य योजनांचा समन्वय साधण्यासाठी आणि सर्व आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्यासाठी राज्यात स्थापन करण्यात येणार वॉर रूम. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका ठाम, कोणाच्याही ताटातील वाटा दुसऱ्याला काढून देणार नाही, ओबीसी नेत्यांनी गैरसमज करू नये, चंद्रशेखर बावनकुळे यांचं आवाहन. आणि आज देशभरात लक्ष्मीपूजनाचा उत्साह. मुंबई शेअर बाजारात दुपारी एक तासाच्या विशेष सत्रात होणार मुहूर्ताचे सौदे. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. प्रत्येकाला आपली दिवाळी कुटुंबासह साजरी करायची असते. नौदलाचे जवान माझं कुटुंब असल्यानं मी दिवाळीसाठी तुमच्यात उपस्थित असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोवा कारवार तटाजवळ I N S विक्रांतवर दिवाळी साजरी केली.
पंतप्रधानांनी I N S विक्रांतवर नौसैनिकांना मिठाई भरवत दिवाळी साजरी केली. पंतप्रधानांच्या भेटीमुळे नौसैनिकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. काही हवाई प्रात्यक्षिकही यावेळी सादर करण्यात आली.
वतन के गुरूर की कसम सिंदूर की, उठा तिरंगा सीने में जब जल थल नभ में पुकार हुई, सिंदूर की लाली चमक उठी, प्रतिशोध की सीमा पार हुई। तन घनन घनन तन घनन घनन तन घनन घनन तन घनन घनन। तिरंगा लहराया ऊंचा, देश की जीत और शान हुई। सिंदूर की कीमत उस दिन हर आतंकी को भान हुई.
पंतप्रधान कालच I N S विक्रांतवर दाखल झाले आणि आज त्यांनी नौसैनिकांना संबोधित केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात देशाच्या सर्व सैन्यदलांचा गौरव केला, तसंच देशाचं सैन्य सामर्थ्य अधोरेखित केलं. भारतीय नौदलानं निर्माण केलेला दरारा, भारतीय हवाई दलानं दाखवलेलं असाधारण कौशल्य आणि भारतीय लष्कराचं शौर्य तसंच सर्व सुरक्षा दलांमधल्या अतुलनीय समन्वयानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला गुडघे टेकायला तात्काळ भाग पाडलं असं सांगत पंतप्रधानांनी तिन्ही दलांचं अभिनंदन केलं.
भारतीय वायुसेना द्वारा दिखाए गए अद्भुत कौशल ने, भारतीय सेना की जांबाजी ने, तीनों सेनाओं के जबरदस्त समन्वय ने ऑपरेशन सिंदूर में पाकिस्तान को इतनी जल्दी घुटने टेकने पर मजबूर कर दिया था।
गेल्या अकरा वर्षात संरक्षण उत्पादनात तिपटीनं वाढ झाल्याचं सांगत जगात भारताला आघाडीचा संरक्षण निर्यातदार बनवण्याचं आपलं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. वर्ष दोन हजार चौदापासून चाळीस स्वदेशी युद्धनौका आणि पाणबुड्या नौदलाला देण्यात आल्या आहेत. आजच्या घडीला दर चाळीस दिवसांनी एक नवीन स्वदेशी युद्धनौका किंवा पाणबुडी नौदलात समाविष्ट केली जात आहे. भारतानं ब्राह्मोस आणि आकाशसारख्या क्षेपणास्त्रांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांची क्षमता सिद्ध केली आहे.
जगभरातील अनेक देश ही क्षेपणास्त्र मिळवण्याचा प्रयत्न करतायत. संरक्षण निर्यातीत वाढ झाल्याच्या यशात देशातल्या संरक्षण स्टार्टअप्स आणि स्वदेशी संरक्षण कंपन्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं ते म्हणाले. आपलं विज्ञान, आपली समृद्धी आणि आपलं सामर्थ्य मानवतेची सेवा आणि संरक्षणासाठी असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
भारत तीनों ही सेनाओं के लिए हथियार और उपकरण एक्सपोर्ट करने की क्षमता बिल्ड कर रहा है। हमारा लक्ष्य है कि भारत पूरी दुनिया के टॉप डिफेंस एक्सपोर्टर देशों में शामिल हो। पिछले एक दशक में हमारा डिफेंस एक्सपोर्ट तीस गुना से अधिक बढ़ गया है और सफलता के पीछे हमारी बहुत बड़ी भूमिका डिफेंस स्टार्टअप की है।
भारतीय नौदल हिंद महासागराचे संरक्षक आहेत. आजच्या काळात देशाच्या अर्थव्यवस्था आणि प्रगती सागरी मार्गावर अवलंबून असून जागतिक स्थैर्य राखण्यात भारतीय नौदल महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं ते म्हणाले. I N S Vikrant एकविसाव्या शतकातील भारताच्या परिश्रम, प्रतिभा, प्रभाव आणि प्रतिबद्धतेचं प्रमाण असल्याचं प्रतिपादन मोदी यांनी यावेळी केलं. ज्या दिवशी भारतानं स्वदेशी I N S विक्रांतची निर्मिती साध्य केली त्या दिवशी भारतीय नौदलानं गुलामीच्या मोठ्या प्रतीकचिन्हाचा त्याग केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा असलेला नवा ध्वज नौदलानं स्वीकारला होता, याची आठवण पंतप्रधानांनी करून दिली.
हमारी नेवी ने छत्रपति शिवाजी महाराज की प्रेरणा से नया ध्वज अपनाया था। छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की। साथियों, हमारा I N S Vikrant आज आत्मनिर्भर भारत और मेड इन इंडिया का बहुत बड़ा प्रतीक है।
सुरक्षा दलांच्या पराक्रम आणि निर्धारामुळे नक्षलवादाची दहशत संपुष्टात आणण्यात यश मिळत असून एकेकाळी नक्षली असलेले आज देशाच्या विकासधारेचा भाग बनत असल्याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. आज जेव्हा भारत वेगानं प्रगती करतोय तेव्हा ग्लोबल साऊथमधील सर्व देशांनीही भारतासोबत वेगानं प्रगती करावी यासाठी भारत प्रयत्नशील आहे. आफ्रिकेपासून आग्नेय आशियापर्यंत आपत्तीच्या काळात जग भारताकडं विश्वबंधू म्हणून पाहत आहे, असं ते म्हणाले.
भारत आज एकशे चाळीस कोटी नागरिकांची स्वप्न पूर्ण करतोय. जमिनीपासून अंतराळापर्यंत पूर्वी अकल्पनीय वाटणाऱ्या यशाचे आणि कामगिरीचे साक्षीदार भारतीय नागरिक आहेत असं सांगत पंतप्रधानांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
देशाच्या सीमेवर देखील दिवाळीच्या सणाचा उत्साह कायम आहे. हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांनी सीमेवर लडाख इथं जवानांसोबत दिवाळी साजरी केली. ए पी सिंग यांनी लडाख सेक्टरचा दौरा केला. या भागात आव्हानात्मक परिस्थिती, अतिउंचावरच्या भागामध्ये तैनात असलेल्या हवाई दलाच्या आणि लष्कराच्या जवानांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. हवाई दल प्रमुखांनी जवानांच्या समर्पित वृत्तीचं आणि अतिशय कर् कर्तव्यनिष्ठेनं देशाच्या केलेल्या सेवा भावनेचं कौतुक केलं. तसंच देशाच्या सेवेसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांनी आभार मानले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. यावेळी पंतप्रधानांनी राष्ट्रपतींना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. पंतप्रधानांनी काल उपराष्ट्रपती एन्क्लेव्ह इथं उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांची देखील भेट घेतली. उपराष्ट्रपतींनी पंतप्रधानांचं हार्दिक स्वागत केलं आणि या प्रसंगी दोन्ही नेत्यांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. आज पोलीस स्मृती दिवस आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज नवी दिल्लीत पोलीस स्मृती स्थळावर जाऊन पोलीस हुतात्म्यांना आदरांजली वाहिली.
माननीय मुख्य अतिथि महोदय द्वारा अमर शहीदों को पुष्प चक्र अर्पण कर माननीय मुख्य अतिथि महोदय द्वारा शहीदों के सम्मान में पुष्प चक्र अर्पित किए गए। हम सबके प्रेरक वीर सेनानियों ने देश की रक्षा के लिए अपने जीवन का सर्वोच्च बलिदान दिया है और अंतिम सांस तक लड़ते लड़ते देश की समृद्ध विरासत हमें सौंप कर वो अमर सेनानी हमेशा के लिए सो गए।
मुंबईत नायगाव इथल्या पोलीस मैदानावर देखील पोलीस स्मृती दिवसाचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झालेल्या पोलिसांना आदरांजली वाहिली.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची काल अंतिम तारीख होती. यानंतर हाती आलेल्या माहितीनुसार एकशे एकवीस विधानसभा मतदारसंघांसाठी एकूण एक हजार तीनशे चौदा उमेदवार रिंगणात आहेत, तर एकसष्ट उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. अठरा जिल्ह्यांमधील एकशे एकवीस विधानसभा मतदारसंघांसाठी एकूण नऊ हजार सहाशे नव्वद उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी एक हजार तीनशे पंच्याहत्तर अर्ज वैध ठरले आहेत. पहिल्या टप्प्यासाठी सहा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. दरम्यान एकशे बावीस मतदारसंघांचा समावेश असलेल्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख होती. या टप्प्यातील उमेदवारी अर्जांची छाननी आज होणार आहे. उमेदवार तेवीस ऑक्टोबरपर्यंत आपले अर्ज मागे घेऊ शकतात. नवीन जी एस टी सुधारणा लागू केल्यामुळे बाजारात तेजी असल्याचं केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी म्हटलं आहे. जी एस टी कपातीबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत.
जी एस टी के स्लैब को कम करना और कंज्यूमर के सारे कंज्यूमेबल आइटम्स पे, इलेक्ट्रॉनिक गुड्स पे जी एस टी को कम करने ने मार्केट को एक जबरदस्त उछाल दिया है। ऐसा अनुमान किया जा रहा है कि केवल इलेक्ट्रॉनिक्स गुड्स में बीस लाख करोड़ रुपए की सेल्स जो है वो एडिशनल इस साल में होंगी। माननीय प्रधानमंत्री जी के इस फैसले से निश्चित रूप से देश ने डबल दिवाली इस बार मनाई है। फैसला होने के बाद से लेकर के नवरात्रि से लेकर के दिवाली के अवसर पर जिस तरह से मार्केट ने बूम देखा है, जब सेल्स बढ़ती हैं तो निश्चित रूप से उसके कारण से मैन्युफैक्चरिंग बढ़ती है, मैन्युफैक्चरिंग बढ़ती है तो रोजगार बढ़ता है और इसका कैस्केडिंग इफेक्ट नीचे तक जाता है। इसके लिए माननीय प्रधानमंत्री जी का सभी उपभोक्ताओं की तरफ से बहुत सारा अभिनंदन।
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग. हं?
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई.
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं. <laughs> आरबीआय म्हणते.
अच्छा.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
सीमावर्ती भागात तैनात असलेल्या भारतीय लष्करातील सैनिकांसाठी मिठाई आणि इतर वस्तू घेऊन जाणाऱ्या ट्रकला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. मायेचा एक घास भारतीय जवानांसाठी या ब्रीदवाक्यासह आधार सोशल ट्रस्टनं हा उपक्रम राबवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस या स्वातंत्र्याच्या शताब्दी वर्षात संपूर्णपणे विकसित अशा भारताचं स्वप्न पाहिलं आहे. या स्वप्नपूर्तीसाठी महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही. महाराष्ट्राचं विजन डॉक्युमेंट त्यासाठी निश्चितच सहाय्यकारी ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आयोजित विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस सल्लागार समितीच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस मसुद्याला सल्लागार समितीनं मान्यता दिली. हा मसुदा मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी लवकरच मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार आहे. या मसुद्यात दोन हजार एकोणतीस, दोन हजार पस्तीस आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अशा तीन टप्प्यातील विकसित महाराष्ट्राचा ध्येय गाठण्याचा पथदर्शी आराखडा दिला आहे. विकसित महाराष्ट्राचा मसुदा हा ऐतिहासिक दस्तऐवज असून भविष्यात कुठलीही योजना धोरणं बनवताना या मसुद्याचा उपयोग झाला पाहिजे. हा दस्तऐवज महाराष्ट्राला राज्यांसोबत नाही तर जगासोबत स्पर्धा करण्यास सक्षम बनवेल. या संपूर्ण मसुद्याचं व्हिडिओमध्ये रूपांतर करण्यात यावं, जेणेकरून नागरिकांना सुलभ पद्धतीनं हा मसुदा समजून घेता येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यंत्रणांनी यापुढे मंजुरीसाठी येणाऱ्या प्रस्तावांवर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे प्रस्ताव स्वीकार्यतेची यंत्रणा निर्माण करावी. प्रस्तावात उणीवा असल्यास आधीच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारावर त्या दूर करण्याचा प्रयत्न करावा, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. या बैठकीला कौशल्य रोजगार उद्यो उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, मंत्रव्यवसाय मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे उपस्थित होते. तर शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभाग घेतला.
राज्यातील विविध आरोग्य योजनांचा समन्वय साधण्यासाठी, दुहेरी लाभ टाळण्यासाठी आणि सर्व आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्यासाठी वॉर रूम स्थापन करण्यात येत आहे. ही वॉर रूम मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्ण रुग्णालय मदत कक्षाच्या देखरेखीखाली कार्य करणार असून महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली कक्ष स्थापन करण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यातील विविध आरोग्य योजनांचं सुसूत्रीकरण, पारदर्शकता आणि तातडीनं मदत उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. सध्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना यासारख्या इतरही योजना नागरिकांना मोफत किंवा सवलतीत उपचारांची सुविधा देतात. मात्र काही प्रकरणांमध्ये एकाच रुग्णाला दोन किंवा अधिक योजनांचा लाभ घेतल्याची नोंद झाल्यानं शासकीय निधीचा अपव्यय टाळण्यासाठी आणि योजनांची समन्वित अंमलबजावणी करण्यासाठी ही वॉर रूम स्थापन करण्यात येणार आहे. नागरिकांना राज्य आणि केंद्र शासनाच्या सर्व आरोग्य योजनांविषयीची माहिती, मार्गदर्शन आणि मदत मिळावी आणि एकच सामान्य टोल फ्री क्रमांक वन एट झिरो झिरो एक दोन तीन दोन दोन एक एक उपलब्ध करून देण्यात आला आहे. या क्रमांकावरून नागरिकांना तत्काळ माहिती, मार्गदर्शन आणि आवश्यक मदत मिळणार आहे. नवीन नागपूरमधले रस्ते बाह्यवळण मार्गाला जोडण्यात यावेत, तसंच हा बाह्यवळण मार्ग भविष्यात मल्टी मॉडल कॉरिडॉरमध्ये रूपांतरित करण्यासाठी आतापासूनच योग्य ती तरतूद करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. नागपूर विकास प्राधिकरणाची दहावी बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर महानगर विकास प्राधिकरणाच्या मालकीच्या असलेल्या तसंच भविष्यात निर्माण होणाऱ्या मालमत्तांच्या व्यवस्थापनासाठी स्वतंत्र मालमत्ता व्यवस्थापन कंपनी स्थापन करण्यास या बैठकीत मान्यता देण्यात आली. नागपूर महापालिका क्षेत्रातील प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांसाठी नागपूर सुधार प्रन्यासला कार्यान्वित यंत्रणा म्हणून नियुक्ती करण्यासह एकूण एकवीस विषयांना मान्यता देण्यात आली. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका ठाम असून कोणाच्याही ताटातील वाटा काढून दुसऱ्याला दिला जाणार नाही, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय न्यायप्रविष्ट आहे असं सांगत हैदराबाद गॅझेट हे मराठवाडा आणि विदर्भ या भागापुरतंच लागू असून पश्चिम महाराष्ट्रातील मराठा कुणबी समाजाला त्याचा फायदा होणार नाही, त्यामुळे ओबीसी नेत्यांनी गैरसमज करू नये असं बावनकुळे यांनी सांगितलं. दिवाळीच्या पर्वावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यातील सत्तेचाळीस महसूल अधिकाऱ्यांना पदोन्नतीची भेट दिली आहे. यामध्ये तेवीस अधिकाऱ्यांना अपर जिल्हाधिकारी तर चोवीस उपजिल्हाधिकाऱ्यांना अपर जिल्हाधिकारी म्हणून पदावर बढती देण्यात आली आहे. विशेष म्हणजे निवड श्रेणी मिळालेल्या अनेकांचा भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याचा मार्ग या निर्णयामुळे मोकळा झाला असून याबाबतचा शासन आदेश काल जारी करण्यात आला.
अनेक लोकाभिमुख योजना महसूल विभागाकडून राबवण्यात येत असून त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये महसूल अधिकाऱ्यांचा मोठा वाटा असतो. त्यांच्या पदोन्नतीमुळे आणि बदल्यांमुळेही ही कामे अधिक गतीनं होण्यास मदत होणार आहे. पदोन्नतीच्या पदाचा कार्यभार स्वीकारल्याच्या दिनांकापासूनच त्यांना नवीन वेतनश्रेणी लागू होईल अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. वाशिम शहरातल्या नागरिकांना यंदा सुरांच्या जादुई लहरींनी उजळलेल्या दिवाळी पहाटेचा अनुभव घेता आला. मंत्री चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्वरकुंज संगीत महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट या सुरेख मैफलीत नांदेडचे ख्यातनाम गायक सुरमणी धनंजय जोशी यांच्या मधुर आवाजानं वाशिमकरांची दिवाळी सकाळ ही अत्यंत अविस्मरणीय बनली. महेश महेश भवन इथं रंगलेल्या या मैफलीनं शहरात संगीताच्या नव्या परंपरेला सुरुवात केली. अनेक वर्षांनंतर वाशिम शहरात दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन झाल्यानं रसिकांनी देखील या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर एकशे पंचावन्न टक्के आयात शुल्क लागू करण्याचा इशारा दिला आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर प्रसारमाध्यमांना संबोधित करताना ट्रम्प यांनी चीनच्या वाढी व चीनवर वाढीव आयात शुल्क लागू करण्याचा इशारा दिला. सध्या चीन अमेरिकेला पंचावन्न टक्के आयात शुल्क देत असून दोन्ही देशांमधल्या व्यापारासंदर्भात चीननं नव्यानं करार न केल्यास एक नोव्हेंबरपासून वाढीव आयात शुल्क लागू करण्याचा इशारा ट्रम्प यांनी दिला आहे. देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साह आणि जल्लोषात साजरा होतो आहे. आज लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची आराधना करून सुख, समृद्धी आणि वैभवाची प्रार्थना केली जाते. व्यापारी वर्गासाठी हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी नव्या खात्यांची सुरुवात केली जाते आणि धनाची देवता कुबेराचं पूजन करून समृद्ध वर्षाची प्रार्थना केली जाते. आज मुंबई शेअर बाजारात मुहूर्ताचे सौदे होणार असून एक तासाच्या विशेष सत्राचं आयोजन होणार आहे. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत मुंबई शेअर बाजारात व्यवहार होणार आहेत. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज दक्षिण आफ्रिकेची लढत पाकिस्तानसोबत होणार आहे. काल नवी मुंबईत झालेल्या लढतीत श्रीलंकेनं बांगलादेश संघाचा सात धावांनी पराभव केला. श्रीलंकेच्या संघानं बांगलादेशसमोर विजयासाठी दोनशे तीन धावांचं लक्ष्य ठेवलं होतं, मात्र बांगलादेशला एकशे पंच्याण्णव धावांपर्यंतच मजल मारता आली.
हिंदी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन असरानी यांचं काल मुंबईत निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. दीर्घ आजारामुळे त्यांची प्रकृती खालावली होती, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. मुंबईत सांताक्रूझ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. असरानी यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे सदुसष्टमध्ये हरे काच की चुडिया या चित्रपटानं केली होती. तब्बल पाच दशकांहून अधिक काळ त्यांनी आपल्या अभिनयानं रसिकांच्या मनावर राज्य गाजवलं. साडेतीनशेहून अधिक चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. आपल्या विनोदी भूमिकांसाठी ते कायम स्मरणात राहतील. शोले चित्रपटातली त्यांची भूमिका विशेष गाजली. यासोबतच बावर्ची, नमकहराम, अंदाज, मिली, चुपके चुपके असे अनेक चित्रपट त्यांच्या विनोदी भूमिकांनी गाजवले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ अभिनेते असरानी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आपल्या कसदार अभिनयानं चित्रपटसृष्टीत अढळ स्थान निर्माण करणारा अभिनेता म्हणून ज्येष्ठ अभिनेते असरानी हे रसिकांच्या सदैव स्मरणात राहतील. असरानी म्हणजे हुकमी मनोरंजन अशी ख्याती त्यांनी मिळवली. अशा हरहुन्नरी अभिनेत्याचं निधन म्हणजे चित्रपटसृष्टीची मोठी हानी आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन असरानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं पुढील चार दिवसांसाठी तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुढील दोन दिवसांसाठी पुद्दुचेरी आणि कराईकलमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यताही भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, माहे, लक्षद्वीप आणि अंदमान आणि निकोबार बेटांवर उद्या मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं उद्या कर्नाटक, केरळ, लक्षद्वीप, ओडिशा, तेलंगणा आणि अंदमान आणि निकोबार बेटांवर विजाच्या कडकडाटांसह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यांचा अंदाज वर्तवला आहे. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. I N S विक्रांतवर नौसैनिकांसोबत पंतप्रधानांनी साजरी केली दिवाळी. नौसैनिकांना संबोधित करताना देशाचं सैन्य सामर्थ्य पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. देशाच्या सर्व सुरक्षा दलांमधील अतुलनीय समन्वयानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला तात्काळ गुडघे टेकावे लागले असं सांगत पंतप्रधानांनी केला सर्व सेना दलांचा गौरव. भारताला जगात आघाडीचा संरक्षण निर्यातदार बनवण्याचं ध्येय भारताचं विज्ञान, समृद्धी आणि सामर्थ्य मानवतेची सेवा आणि संरक्षणासाठी असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांनी देखील लडाखमध्ये जाऊन हवाई दल आणि लष्कराच्या जवानांसोबत साजरी केली दिवाळी.
विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस मसुद्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील सल्लागार समितीची मान्यता. महाराष्ट्राचं हे विजन डॉक्युमेंट साकारणार विकसित भारताचं स्वप्न, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. विविध आरोग्य योजनांचा समन्वय साधण्यासाठी आणि सर्व आरोग्यविषयक योजनांची अंमलबजावणी एकाच छताखाली प्रभावीपणे करण्यासाठी राज्यात स्थापन करण्यात येणार वॉर रूम. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका ठाम, कोणाच्याही ताटातील वाटा काढून दुसऱ्याला देणार नाही, ओबीसी नेत्यांनी गैरसमज करू नये, चंद्रशेखर बावनकुळे यांचं आवाहन. आणि आज देशभरात लक्ष्मीपूजनाचा उत्साह. मुंबई शेअर बाजारात दुपारी एक तासाच्या विशेष सत्रात होणार मुहूर्ताचे सौदे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.